या तीन राशीच्या लोकांनी हातात नक्की बांधावा लाल धागा, लवकर श्रीमंत व्हाल. नमस्कार मित्रांनो, अनेक लोकांना हातात धागा बांधण्याची आवड असते, तर काही लोकांना हातात धागा बांधणे आवडत नाही. लाल रंग हा माता लक्ष्मीचा मानला जातो, म्हणून लाल रंगाचा धागा आपण हातामध्ये बांधल्यामुळे माता लक्ष्मीची कृपा, आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. याचप्रमाणे मारुतीला सुद्धा लाल रंग प्रिय असतो आणि लाल रंगाचा धागा धारण केल्याने श्री हनुमान सुद्धा आपल्यावर नेहमी प्रसन्न राहतात. आणि या तीन राशी आहेत की ज्या तीन राशीच्या लोकांनी लाल रंगाचा धागा धारण केल्यामुळे त्यांच्यावर श्री हनुमानांची कृपा बरसते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची देखील कृपा या राशींवर बरसते. नंबर एक, सिंह राशी. यातील पहिली राशी आहे सिंह. या राशीची लोक जन्मत कर्तृत्ववान असतात, पराक्रमी असतात. मात्र कधी कधी कर्मयोग यांचा आडवा येतो. पाठीमागच्या जन्मी काही चुकीची कामे केली असतील, काही पापकर्म केली असतील, त्याचे फळ म्हणून त्यांना या जन्मामध्ये अनेक कष्टांना सामोरे जावे लागते. हे खूप धैर्यवान असतात आणि मोठा पराक्रम गाजवण्याची क्षमता आणि ताकद त्यांच्यामध्ये असते. मात्र कर्मयोग त्यांचा आडवा येतात आणि या कर्मयोगापासून मुक्ती मिळवण्यासाठी त्यांनी लाल रंगाचा धागा मंगळवारच्या शुभ दिवशी धारण करावा. नंबर दोन, कर्क राशी. दुसरी राशी आहे कर्क राशी. या राशीचे लोक खूप कष्टाळू असतात. त्यांना कोणतं तर एक काम हातामध्ये घेतलं तर ते काम अगदी झटपट पूर्ण होतं आणि अतिशय कौशल्यपूर्वक सर्व बाबींचा विचार करून ते काम पूर्ण करतात. अशा लोकांनी सुद्धा त्यांच्यावर माता लक्ष्मी आणि श्री हनुमान यांची कृपा होण्यासाठी लाल रंगाचा धागा मंगळवारच्या दिवशी धारण करावा. असे केल्याने पैसा, संपत्ती त्यांच्या जीवनात चांगल्या प्रकारे येते. यामुळे त्यांच्या जीवनात सुख आणि समाधान मिळते. नंबर तीन, मिथुन राशी. तिसरी राशी आहे मिथुन. या राशीचे लोक जन्मत चंचल असतात. हे लोक अतिशय बुद्धिमान असतात. कोणताही विषय अगदी सोप्या पद्धतीने समजावून सांगू शकतात आणि ज्या ठिकाणी हे काम करतात त्या ठिकाणी आपल्या कामाचा शिक्का उमटवतात. या राशीचा एकच दुर्गुण आहे, तो म्हणजे चंचलता. हे लोक कोणत्याच गोष्टीवर ठाम राहत नाहीत. परिणामी काय होतं, बऱ्याच वेळेला यांना अपयशाचा सामना करावा लागतो. यांची कीर्ती खूप मोठी असते, पण यश फार कमी येतं आणि म्हणून अशा लोकांनी आपल्या हातामध्ये शुक्रवारच्या दिवशी लाल रंगाचा धागा धारण करावा. त्यांच्या जीवनात स्थिरता आणण्यासाठी हा लाल रंगाचा धागा अतिशय शुभ मानला जातो. तर या तीन राशीच्या लोकांनी हा धागा परिधान करावा, त्यांना याचे शुभ फळ मिळतात. मित्रांनो, तुम्ही देखील हा उपाय करून पहा. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच उपयुक्त माहिती आपल्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा. अशाच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमचे हे फेसबुक पेज नक्की फॉलो करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.